राज्यसेवेच्या ठिकाणी आहे. पण पुन्हा तेच आहे, परीक्षा कुठलीही असो कंटेंट कंप्लीट पाहिजे आहे आणि कंप्लीट कंटेंटची व्याख्या आयोगाने डिफाईन केली नाही. बाकीच्या लोकांनी आपल्या आपल्या सोयीनुसार डिफाईन केलेली आहे. शिक्षकाने आपल्याला जेवढं शिकवायचं वाटतं त्यानुसार डिफाईन आहे. पुस्तकवाल्याने जेवढं सांगणं गरजेचं पुस्तकात बसता बसवणं वाटतंय तेवढं डिफाईन केलेले आहे. आणि विद्यार्थ्यांनी पण आपल्याकडे वेळ आहे त्यानुसार वाचायला सुरुवात केलेली आहे. वेळ कमी आहे then मग माइंड मॅप आहे. वेळ थोडासा बरा आहे गाईड आहे, थोडासा जास्त आहे रेफरन्स आहे, खूपच जास्त आहे मग चार चार रेफरन्स आहेत. प्रॉब्लेम सगळाच आहे. चार पुस्तकाचाही प्रॉब्लेम आहे, गाईडचाही प्रॉब्लेम आहे. मग आवश्यक काय आहे हाच तर प्रॉब्लेम आहे. आवश्यक काय आहे हे समजलं नाही आहे. आणि म्हणून मी आज मॉर्निंगच्या लेक्चरमध्ये सहजपणे एक गोष्ट बोलत होतो, तिथे बेसिक स्ट्रक्चर शिकवत होतो. आणि बेसिक स्ट्रक्चर शिकवताना मी त्यांना बेसिक स्ट्रक्चर व्यक्तीचं सांगत होतो, जसं तुम्हाला सांगितलेलं आहे. प्रत्येक व्यक्तीचं एक बेसिक स्ट्रक्चर असतं ज्याला आपण बेसिक नेचर बोलतो. ते बेसिक नेचर जपलं नाही तर व्यक्ती आपल्या आजूबाजूची आपली राहत नाही. आपण त्या व्यक्तीचं बेसिक नेचर समजतो किंवा समजून घेतो, ते चांगलं असो की वाईट असो. मग तेव्हा ती व्यक्ती आपल्यालाही चांगलं समजायला लागते, कारण त्याचे बेसिक नेचर आपण ऍक्सेप्ट केलेलं असतं. मग मी तिथं बोलताना पुढची गोष्ट बोलली, हे जसं बेसिक नेचर व्यक्तीचं आहे, बेसिक नेचर हे जसं कॉन्स्टिट्यूशनचं आहे ज्याला आम्ही बेसिक स्ट्रक्चर म्हणतो, तसं आयोगाच्या परीक्षेचंही बेसिक स्ट्रक्चर आहे. हे एक बार काय समजलं की परीक्षा देणं आणि पास होणं अवघड जात नाही. मग आयोगाचं बेसिक स्ट्रक्चर काय आहे पेपरमध्ये समजतं. पेपरचं बेसिक स्ट्रक्चर कसं ओळखायचं आहे आणि काय आहे, तर पहिली गोष्ट, मी माझा जो कोणता अभ्यास करायला सुरू करतोय तेव्हा माझ्या बेसिक स्ट्रक्चरमध्ये आयोगाकडलं काय काय पाहिजे, पहिलं सिलेबस पाहिजे, हे बेसिक स्ट्रक्चर आहे. त्याच्याशिवाय अभ्यास करणे म्हणजे परीक्षेला धक्का लागल्यासारखा आहे. दुसरी गोष्ट, आयोगाची प्रिव्हियसची प्रश्नपत्रिका आहे. दोन, हे बेसिक स्ट्रक्चर आहे. आणि तिसरं बेसिक स्ट्रक्चर काय आहे, आयोगाच्या पेपरचं अनालिसिस, पॅटर्न, प्रेडिक्शन हे समजलं पाहिजे आहे. फक्त पेपर सॉल्व्ह करणे नाही आहे, त्याचं अनालिसिस करणे आहे. ह्या तीन गोष्टीनंतर मला पुढच्या बेसिक स्ट्रक्चरच्या गोष्टी समजतात. आवश्यक नोट्स, आवश्यक पुस्तकं, आवश्यक अभ्यास, हे त्याचे सेकंडरी बेसिक स्ट्रक्चर आहेत. आणि ह्या पहिल्या तीन बेसिक स्ट्रक्चर सोबत प्रश्नपत्रिका, सिलेबस आणि प्रश्नपत्रिकेचा अनालिसिस, ह्या तीन बेसिक स्ट्रक्चर सोबत आयोगाचे दुसरे बेसिक स्ट्रक्चर आहेत अजून महत्वाचे, ते म्हणजे तुम्ही किती रिडिंग केलंय यापेक्षा किती रिव्हिजन केलंय ते महत्वाचं आहे एक. दुसरं, तुम्ही किती क्वेश्चनचा सराव केलाय हे दुसरं महत्वाचं आहे. आणि तिसरं महत्वाचं आहे, तुम्ही किती परीक्षा ओरिएंटेड स्टडीमध्ये इन्व्हॉल्व्ह होते, ह्याचं इन्व्हॉल्वमेंट खूप इम्पॉर्टंट आहे. नॉलेज किती वाढलंय ते महत्वाचं नसून परीक्षा ओरिएंटेड किती होतं ते महत्वाचं आहे. ह्या तीन अगोदरच्या नंतरच्या तीन बेसिक स्ट्रक्चरच्या गोष्टी समजल्या की आपला अभ्यास करणं आपल्याला सोपं जात असतं आहे. म्हणून ऑलवेज आपल्यासहित आयोगाचं बेसिक स्ट्रक्चर आपल्याला समजून घेता आलं पाहिजे आणि आपल्याला अभ्यास करता आला पाहिजे आहे. आणि ह्याच गोष्टी आहेत ज्या आपल्याला अनेक वेळेला त्रास देतात. एक्झॅक्टली नेमकं काय करू हे समजत नाही. बऱ्याच गोष्टी करावंसं वाटतायत पण ते करता येत नाहीत. काय करू हे जे कन्फ्युजन राहतं त्या कन्फ्युजनचा बेसिक पार्ट हा आहे, जे बेसिकली लक्षात ठेवा. आपोआपच आयोगाचं बेसिक स्ट्रक्चर आपल्या माइंडमध्ये, आपल्या मनामध्ये उतरायला लागतं. पण हेच माहिती नसल्यामुळे आपण अवाढव्य अशा नॉलेजकडे डायव्हर्ट होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि याप्रमाणे अभ्यासाला सुरुवात केली की आपलं फंडामेंटल काम पूर्ण व्हायला सुरुवात होईल आहे. तर याप्रमाणे.